नमस्कार सगळ्यांना, अजून एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. तर आषाढी स्पेशल मस्त अशा गव्हाच्या कापण्या गुळ घालून. तर चला आता आपण बनवूया मस्त असे कापण्या बनवायच्या, आपण बघूया कशा बनवायच्या आता. तर गुळ घेतलाय मी इकडे, मस्त असा किसून घेते गुळ. किसून घेतल्यामुळे काय होतंय, लगेच वितळतोय गुळ आणि कापण्या पण आपल्या मस्त खायला छान लागतील गुळाच्या. तर आता मी गुळ घेतलाय किसून आणि आता कढई ठेवून घेते. कढईमध्ये आपल्याला पाणी टाकून गुळ वितळून घ्यायचंय, एक उकळी काढून घ्यायची गरम करून असं. ते कढई ठेवून घेते मी आणि पाणी टाकते, अर्धा तांब्या पाणी टाकला आणि त्याच्यामध्ये आता गुळ टाकून वितळून घ्यायचे, एक उकळी काढून घ्यायची. तर मी आता गुळ टाकून घेतला आणि त्यातच एक चिमट
तर गुळ टाकून मी मस्त उकळी काढून घेणार आहे एक. आणि त्यातच आता चिमटभर हळद टाकते, म्हणजे हळदीनं छान असा मस्त कलर येईल, भारी खायला पण छान लागतील. तर आता मी चिमटभर टाकली हळद त्याच्यामध्ये, मस्त असं मिक्स करून घेते. आणि बडीशेप घेतली आता मी इकडं थोडी तव्यावरती भाजून घेणार आहे साईडला. सुंठ बडीशेप घालणार आहे त्याच्यात मी. सुंठ मस्त बडीशेप घातल्याने काय होते, वास छान येतोय. आणि आता इकडं विलायची पण घेतल्यात मी 2-4, त्या पण मस्त आता सोलून घेते विलायची. आणि साखर टाकून बारीक करून घ्यायची विलायची, म्हणजे लगेच बारीक होते. तर मी साखर टाकून पेल्याने आता बारीक करून घेते ती विलायची. विलायची पण आपली झाली मस्त अशी आता बारीक होते, झालीच बारीक. आणि इकडं सुंठ घेतल्या, बडीशेप घेतल्या. बडीशेप मी भाजून घेतली, गरम करून घेतली. गरम करून घेतल्यामुळं काय होते, लगेच बारीक होते. आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते ती सुंठ बडीशेप. आणि इकडं आता गुळवणी पण घेते मी गाळून. गाळून घेतल्यामुळं काय होते, कचरा वरती राहतोय. गुळवणी आपली छान अशी मस्त गाळून घ्यायची. झाले आपलं बाकीची तयारी. आता आपण पीठ चाळून घ्यायचं आहे गव्हाचं. गव्हाचं पीठ चाळून घेते आता मी. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं अंदाजाने तुमच्या. तर आता मी इकडं गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि थोडंसं आपल्याला त्यात चण्याचं पीठ घालायचं आहे. जास्त नाही घालणार मी, थोडंसंच घालणार आहे, अर्धा पेला. तर मी आता इकडं अर्धा पेलाच घालते चण्याचं पीठ. चण्याचं पीठ पण चाळून घेते त्याच्यामध्ये. आणि आता बडीशेपची आपली पावडर केलेली ती पण घालायची त्याच्यामध्येच. आता ती पण चाळून घेते, चाळणीनंच चाळून घेते, म्हणजे जाड जाड राहील वरती आणि मस्त बारीक काय पावडर ती खाली पडेल.
तर मस्त असं मिक्सरला वाटून घेतलेले, छान अशी पावडर झाली त्याची मस्त, वास पण छान येतोय. तर आता मी थोडी विलायची आणि साखरेची पावडर केलेली ती टाकून घेते त्याच्यात आणि थोडं मीठ घालून घेते त्याच्यामध्ये, मीठ टाकते चवीला आणि मिक्स करून घेते सगळं. गोड पदार्थ कुठलं पण असू दे, त्याच्यात थोडं चिमटभर टाकायचं मीठ, म्हणजे चवीला छान लागते खायला मस्त असं. तर आता मी घेतलं आहे सगळं मिक्स करून, थोडं मीठ घातलं आहे मस्त, विलायची बडीशेपची पावडर आणि आता गुळवणी टाकून मस्त पीठ मळून घेणार आहे. थोडं थोडं लागेल तसं घेते आता मी गुळवणी ते ओतून त्याच्यामध्ये. झालं आहे आपलं मळून इकडं तयार चांगलं. आता त्याला मी दोन्ही हाताने मळून घेते, मऊ करून घेते. पीठ घट्ट झालं आहे तर मऊ करून घेते आणि 10 मिनटं त्याला ठेवून देणार आहे तसंच, कारण ते अजून मऊ होईल मस्त असं. 10 मिनटं भिजल्याच्या नंतर पीठ भिजेल मस्त. तर ठेवून देते मी प्लेट झाकून त्याच्यावरती. झालं आपलं पीठ मळून, आता ठेवून देते प्लेट झाकून मी त्याच्यावरती. आणि आपले आता झाले ते 10 मिनटं, 10 मिनटं झाले ते पिठाला मस्त. तर अजून थोडं आपल्याला त्याला मळून घ्यायचं आहे, मऊ करून घ्यायचं आहे पीठ. आणि आता मी कढई ठेवून घेते इकडं तेल टाकून.
तेल पण आपलं गरम होस्तराक आपल्याला लाटून घेते मी, कापण्या लाटून घेते इकडं तेल गरम होईपर्यंत. तर मी थोडं पीठ घट्ट असं लाटता येत नाही म्हणून थोडं तेलाचा हात लावून घेते त्याला, म्हणजे तेल लावल्यामुळं लाटायला मस्त येते, चिटकत पण नाही आपलं, छान असं मस्त लाटायला जमते तेल लावल्याच्या नंतर. घेतलं मी आता लाटून झालं आहे आपलं. आता कटिंग करून घ्यायचं. खसखस नाही माझ्याकडं, नाहीतर खसखस असती तर ती पण टाकली असती. खसखस लावल्यामुळं छान दिसतंय आणि खायला पण मस्त लागते. खसखस संपली तर आता ही कटिंग करून घेते मी. शंकरपाळ्यासारखे नाही घ्यायच्या, अशा जरा मोठ्या मोठ्या रुंद कटिंग करून घ्यायच्या आणि त्रिकोणी कट करायच्या, म्हणजे मस्त निघतात. बघा किती छान निघाल्या त्या. तेल पण झालं आहे आता गरम आपलं, सोडूया तेलात. एक एक करून तेलामध्ये सोडायच्या. मस्त कलर आलाय बघा, छान असं मस्त. आणि फुगल्या तर किती छान बघा मस्तच. 10 मिनटं ठेवलं होतं मळून पीठ मी, त्याच्यामुळं असं पीठ मस्त भिजलेलं मऊसूत. आणि बघा फुगल्या त्या, त्याच्यामुळं छान पीठ मुरलं या. कलर किती भारी आला आहे बघा, मस्त दिसायला लागले. तळले ते आता मी काढून घेते ती. छान असा गोल्डन कलर आलाय. खसखस असते म्हणजे अजून छान दिसले असत्या. तर आता झालं आहे तळले, काढून घेते मी. आणि बाकीच्या राहिल्या तर त्या आपण बनवून घेणार आहे. थोडंसं राहिले बनवायचं, ते बनवून घेते.
आता थोडं आहे ते पण बनवून घेणार आहे. छान असं सगळं आपल्या फुगल्या त्या मस्त. तर झालं आहे माझं इकडं आता बनवायचं. आणि बघा इकडं एक चपातीचं मी काय केलं आहे, ग्लासनं गोल गोल पुऱ्या काढून घेतल्या त्या. त्या पण तुम्ही अशा पण बनवू शकताय, अशा बी बनवू शकताय, दोन तऱ्हेच्या बनवू शकताय कापण्या. तर छान मी आता घेतल्या तळून, कसा गोल्डन कलर आला आहे मस्त बघा. तर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला धन्यवाद.